नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कापसाचे यंदाचे भाव जाणून घेणार आहोत की कापसाला कितपर्यंत भाव मिळेल याचीही माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत अशीच नवनवीन माहिती येत राहील. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, कापसाचा नवा हंगाम सुरू होण्याच्या तोंडावर भावात मागील 15 दिवसामध्ये 3 टक्क्यांनी सुधारणा झाली आहे. देशात कापसाचा उपलब्ध असलेला साठा कमी झाला आहे. देशातील कापूस लागवड 10 टक्क्यांनी कमी झाली आहे. तर दुसरीकडे गुजरात आणि महाराष्ट्रात पावसामुळे पिकांचे नुकसानही होत आहेत. या कारणामुळे बाजारात सुधारणा दिसत आहेत. तर शेतकरी मित्रांनो, यावर्षी जे अतिवृष्टीचा पाऊस झाला आहे यामुळेही कापसाला बाजारभाव चांगला मिळू शकतो. आणि आपला कापसाचा नवा हंगाम ऑक्टोबरमध्ये सुरू होतो. सप्टेंबरपासूनच उतरलेल्या राज्यामध्ये कपासाची आवक सुरू होईल. नव्या हंगामाच्या आधी म्हणजे ऑफ सीझनमध्ये कापूस दरात सरासरी तुलनेत जास्त दर दिसतात. नवा माल बाजारात सुरू होण्याच्या तोंडावर दरात नरमाई यायला सुरुवात होते. म्हणजे जर नवा कापूस निघायला सुरुवात झाली तर भाव कमी होतात. यावेळी मात्र ऐन सीझनच्या वेळी विविध कारणामुळे बाजारात भाव पडला होता आणि आंतरराष्ट्रीय बाजारात गेल्या 4 वर्षात कापसाचे भाव हे खाली पातळीवर पोहोचले होते. देशातही कापसाच्या भावावर दबाव आला होता, पण आंतरराष्ट्रीय बाजाराप्रमाणे देशातील भाव कोसळले नाहीत. देशातील बाजारभाव 6800 ते 7300 रुपयाच्या दरम्यान होते. आंतरराष्ट्रीय बाजाराच्या तुलनेत देशातील भाव स्थिर राहण्याचे महत्त्व कारण होते. देशातील उत्पादन कमी राहिल्याने देशात पुरवठा अतिरिक्त झाला नाही. परिणामी देशातील बाजारभाव टिकून राहिले. आणि गेले 3 महिने कापूस सतत दबावात राहिल्याने नव्या हंगामाविषयी चिंता वाढली होती. कारण ऑफ सीझनमध्ये नेहमी भाव वाढत असतो, पण यंदा भाव पडले होते. त्यामुळे नव्या कापसात बाजारभाव आल्यानंतर पुन्हा पडतात की काय अशी भीती होती. पण महत्त्वाचे 3 कारणामुळे देशात कापसाचे दर सुधारणा झाली आहे. सध्या देशात उपलब्ध असलेला कापसा स्टॉक, गेल्या हंगामातील कापूस उत्पादनही कमीच राहिले. त्यातच देशातील उद्योगांचा वापर वाढला. निर्यातही 28 लाख गाठी होण्याचा अंदाज आहे. नव्या हंगामात यंदा 20 लाख गाठी कापूस शिल्लक राहण्याचा अंदाज आहे. पावसामुळे नव्या कापसाची आवक उशिरा सुरू झाली तर कपाशीच्या टंचाईत वाढण्याची शक्यता आहे. यामुळे बाजारात कापूस दरात सुधारणा होण्याची शक्यता आहे. त्याचं कारण लागवडीत घट झाली आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत कापसाची लागवड 10 टक्क्यांनी कमी झाली आहे. त्यातही उत्तर भारतातील पंजाब, हरियाणा, राजस्थानमधील लागवड गुजरात आणि महाराष्ट्रात यंदा कापसाचे क्षेत्र घटलेले आहेत. गेल्या हंगामात देशात कापसाची लागवड 122 लाख हेक्टर इतकी होती. यंदा कापूस लागवड 111 लाख हेक्टर स्थिरावली आहे. लागवड घटल्याने उत्पादनात कमी होणार, त्यामुळे भावाला आधार मिळणार आहे. यावर्षी कापसाचे भाव वाढण्याचं दुसरं कारण म्हणजे पावसाचा तडाखा. कापूस उत्पादक गुजरात आणि महाराष्ट्रात अनेक भागात जास्तीचा पाऊस झाला आहे. आधीच लागवड कमी आहे आणि त्यात पिकाचे नुकसान होत असल्याने बाजारामध्ये त्याचे पडसाद उमटलेत. तसेच सप्टेंबर महिन्यात चांगल्याच पावसाचा अंदाज आहे. जर चांगला पाऊस झाला तर त्याचा फटका कापूस पिकाला बसू शकतो. त्यामुळे शेतकऱ्यांना कापसाचा भाव चांगला मिळेल ही शक्यताही बाजाराने गृहीत धरली आहे. त्यामुळे दरात आतापासूनच सुधारणा दिसून येत आहेत.
तर शेतकरी मित्रांनो, अशाप्रमाणे आपल्याला यावर्षी 2024मध्ये कापसाचा भाव हा अधिकचा मिळू शकतो, कारण आता जे 1 आणि 2 सप्टेंबर रोजी अतिवृष्टीचा पाऊस झाला आहे, यामुळे भरपूर ठिकाणी कापसाचे पीक धोक्यात आले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत असे शेतीविषयी व्हिडिओ येत राहतील. व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून तो नवीन शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.